मस्त कुरकुरीत खारी बुंदी. आजपर्यंत आपण अशी बुंदी नमकीन मार्केटमधनं विकत आणली असेल, पण घरी कधी केली आहे का हो? तर ही आपण घरी केली आहे, त्यामुळे ती फ्रेश तर असणारच, शिवाय चवीलासुद्धा मार्केटपेक्षा भारी लागते. आता तुम्हाला वाटेल बुंदी पाडायला खूप अवघड आहे, किचकट आहे, कुठं काय करत बसायचं, पण अजिबात नाही हं. एकदम सुटसुटीत सोपी रेसिपी शेअर केली आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. चला करूया कुरकुरीत बुंदी नमकीन.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण बाजारामध्ये मिळते ना तशी अशी बुंदी नमकीन कशी करायचं ते बघणार आहोत. खरं तर याला आम्ही बुंदी नमकीन म्हणतो. त्याच्यामध्ये कढीपत्ता किंवा अशा वेगवेगळे जिन्नस तळून घातले जातात आणि ते खूप भारी लागतं. प्लेन बुंदीसुद्धा मिळते, पण अशी नमकीन बुंदी आपण करू शकतो. याला खरं तर काय म्हणतात हे मला माहिती नाही, आम्ही बुंदी नमकीन असं म्हणतो. करायला खूप सोपी आहे. परफेक्ट बुंदी कशी पाडायची आणि त्यापासून हा चिवडा कसा करायचा ते बघूयात. रेसिपीला सुरुवात करू. तर पहिल्यांदा आपल्याला बुंदी करायची आहे, त्यासाठीचं साहित्य सांगते. इथं मी दोन कप बेसन घेतलंय. बारीक दळलेलं बेसन घ्यायचं, मार्केटमधलं जे रेडीमेड येतं ते घेतलं तरी चालेल. दोन कप बेसन अगदी ऐच्छिक आहे. खाण्याचा रंग ऑरेंज फूड कलर घेतलाय, नाही घातला तरी चालेल. चवीप्रमाणे मीठ आणि दोन चिमूट सोडा लागेल आणि हे पीठ मळण्यासाठी पाणी लागणार आहे. तर पहिल्यांदा आपण बेसन मी या बोलमध्येच काढले, त्यामध्ये घालूयात खाण्याचा रंग, चवीप्रमाणे मीठ आणि खाण्याचा सोडा. याला मिक्स करायचं. तर थोडं थोडं पाणी घालून याचं असं पातळ बॅटर करायचं. मी तुम्हाला सांगेन की आपलं बुंदीसाठीचं बॅटर तयार झालं हे ओळखायचं कसं. गुठळ्या मोडत मोडत थोडं थोडं पाणी घालत याला मिक्स करूया. तर आपलं हे मिश्रण तयार झालं आहे. हे बघा इतकं सैल आहे. आपण दोन कप बेसन घेतलं होतं, त्यासाठी मला बरोबर एक कप पाणी लागलं, म्हणजे जेवढं बेसन त्याच्या अर्ध पाणी लागतं. आता हे ओळखायचं कसं तयार झालं, तर आता ही आपण नॉर्मल बुंदी करतोय, जी मोठी बुंदी असते, त्यामुळं इथं मी हा मोठ्या होल्सचा झाऱ्या घेतलाय. हा दोन नंबरचा झाऱ्या आहे. जे आपली मोतीचूर असते ना तिला झिरो किंवा एक नंबरचा झाऱ्या वापरला जातो आणि मोठ्या बुंदीला दोन नंबरचा. आता ओळखायचं कसं, जो झाऱ्या तुमच्याकडे आहे त्याच्यावर हे मिश्रण टाकायचं. तर हे बघा आपोआप ठिपके खाली पडतात, याचा अर्थ हे मिश्रण तयार झालेलं आहे. म्हणजे आपल्याला आपटण्याची वगैरे गरज नाही आहे, आपण असंच बुंदी तेलामध्ये पाडू शकतो. मिश्रण तयार झालंय, बुंदी पाडायला घेऊ. आता आपल्याला बुंदी तळायला घ्यायची, त्यासाठी पसरट कढई घ्यायची किंवा पॅन घ्यायचा, त्यामध्ये तेल ठेवायचं. म्हणजे काय होतं की असा तेलाचा कमी लेअर असला तरी चालतो आणि बुंदी अशी पसरून तळली जाते आणि एकसारखी तळते. तर त्यामुळं मी माझी ही नेहमीचीच कढई घेतली, जरा पसरटच आहे.
खूप तेलाचा लेअर घेतला नाही. आणि इथं मी हे तेल गरम करायला ठेवलं आहे. आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, कोणतेही केमिकल्स यामध्ये वापरले जात नाहीत. एकदा वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता बुंदी तळण्यासाठी इथं मी एक जाळी घेतली आहे बुंदी काढण्यासाठी आणि तेल गरम करायला ठेवलं आहे. हा झाऱ्या घेतलेला आहे आणि हे मिश्रण आहे, म्हणजे हे तयारी आधीच करून ठेवायची, आपल्याला पटपट बुंदी पाडावी लागते ना म्हणून. आता तेल कडकडीत तापलेलं असावं, कारण या मिश्रणामध्ये खूप पाणी असतं, त्यामुळं तेल आपल्याला हलकं गरम असून चालत नाही, तर मध्यम गरम ठेवायचं, खूप धूर येईपर्यंत नाही. आणि बुंदी सोडत असताना गॅस मोठा ठेवायचा. याने काय होतं, याच्यामधलं जे पाणी असतं ना त्यामुळं तेल पटकन गार होतं. पण जर तेल व्यवस्थित तापून घेतलं आणि गॅस मोठा ठेवला तर तेल तितकं गार होणार नाही आणि बुंदी व्यवस्थित आकार धरेल, तळली जाईल. आता तेल आपलं कसं तापलं एकदा चेक करू. थोडंसं मिश्रण तेलात टाकलं की हे बघा पटकन ते तळलं जातं, याचा अर्थ तेल व्यवस्थित तापलंय. आता झाऱ्या याच्यावर धरायचा. हे मिश्रण असं हलवून घ्यायचं बरं का प्रत्येक वेळी. गॅस मोठा ठेवायचा आणि याच्यावर बुंदी सोडायची. जेवढी मावेल तेवढी बुंदी याच्यामध्ये टाकायची. हे बघा छान बुंदी झाली आहे, आकारसुद्धा छान आलाय. जर तुमचं तेल कमी गरम असेल आणि बुंदी टाकताना गॅस कमी ठेवला ना तर बुंदी चपटी होते. पहिला घाणा थोडासा असा होतो, पण नंतर मात्र छान गोल बुंदी तयार होते. आता बुंदी छान कुरकुरीत होईपर्यंत मोठ्या आचेवरच तळून घेऊ. लाडू करताना बुंदी मऊ ठेवली जाते आणि नुसती कुरकुरीत बुंदी करताना चांगली कुरकुरीत तळून घेतली जाते. हे बघा छान आकार आलाय ना. तर बुंदी बघा छान अशी कुरकुरीत तळली गेली आहे. आवाज येतोय ना. इथे ही जाळी घेतली, या जाळीवर काढूया आणि ही जाळी अशीच बोलमध्ये मी ठेवतेय. आता दुसरी बॅच तळताना गॅस मोठा करून तेल परत तापवून घ्यायचं, कारण पहिल्यांदा याच्यात पाणी असतं ना त्यामुळे तेल थोडं गार झालेलं असतं. एक पाच दहा सेकंदासाठी गॅस मोठा करून तेल तापवा आणि दुसरी बॅच तळायला घ्या. दुसरी बॅच तळताना तेल व्यवस्थित तापून घेतलं मी, गॅस मोठा केला. आता झाऱ्यावर मिश्रण टाकायचं. आता बघा छान गोल बुंदी आलेली आहे. गॅस मी मोठाच ठेवतीये आणि ही बुंदीसुद्धा आपण छान तळून घेऊ.
तर इकडे आपली बुंदी तळून झालेली आहे. आता बाकीचं साहित्य याच्यासाठी काय काय घ्यायचं ते बघूया. तर इथं मी घेतलेले आहेत अर्धी वाटी शेंगदाणे, थोडीशी कढीलिंब म्हणजे कढीपत्त्याची पानं, दहा ते पंधरा लसणीच्या पाकळ्या न सोलता फक्त ठेचून घेतलेल्या आहेत, एक चमचा मिरची पावडर, एक चमचा धनेपूड, अर्धा टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि एक टीस्पून चाट मसाला. तर बुंदी तळून राहिलेलं तेल आहे, त्या तेलामध्ये पहिल्यांदा आपण तळूयात शेंगदाणे. शेंगदाणे गॅस कमी करूयात आणि छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊ. तर शेंगदाणे छान असे कुरकुरीत तळून झाले, आवाज ऐकला? बुंदीवरच काढून घेऊया. आता कढीपत्ता तळायचा, गॅस कमी करूयात, थोडंसं मागे जायचं आणि कढीपत्ता चांगला खुळखुळ होईपर्यंत, आवाज येईपर्यंत तळायचा. कढीपत्ता मस्त तळला गेलाय, आवाज ऐकायला येत असेल ना? यालाही बुंदीवरच काढूया. आता तळायचा लसूण. लसूणसुद्धा छान असा तांबूस रंगावर तळायचा, म्हणजे तो छान कुरकुरीत होतो, त्याच्यातलं मॉइश्चर निघून जातं आणि चिवडा मऊ पडत नाही. लसूण पण मस्त कुरकुरीत तळला आहे, हे बघा तांबूस झालाय, याच्यावरच काढून घेतला. आता सगळे जिन्नस तळून झालेत, थोडे थोडे गरम आहेत, एका मिक्सिंग बोलमध्ये काढले. आता यामध्ये हे सगळे मसाले घालू, चाट मसाला, धनेपूड, मिरची पावडर. मीठ आपण घालत नाही कारण आपण बुंदी तळताना मीठ घातलं होतं, त्याच तेलामध्ये आपण बाकीचे जिन्नस तळले ना तर आपोआप थोडं थोडं मीठ लागलं जातं. जिरेपूड घातली. आता याला चांगलं मिक्स करूया. तुम्ही अगदी हे मसाले न घालता याला असंच जरी ठेवलं ना तरी खूप मस्त लागतं. तर हे बघा सगळे मसाले चांगले टॉस करून करून या बुंदीला सगळीकडे लावून घेतलेत आणि आपलं हे मस्त कुरकुरीत असं बुंदी नमकीन, बुंदी फरसाण, तुम्ही जे काय म्हणता ना ते तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे आज आपण इथं हे फरसाण तयार केलं. आता हे पूर्ण गार होऊन द्यायचं बरं का, लगेच भरायची घाई करायची नाही, पूर्ण गार होऊन द्या आणि मग हवाबंद डब्यामध्ये बरणीमध्ये भरून ठेवा, महिनाभर आरामात टिकतं. पण हे इतकं भारी लागतं ना आमच्या घरात, तर हे बघा दोन दिवसात संपून जाईल, मुलांच्या फक्त समोर ठेवायचं, लगेच फडशा होतो. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करा, छोट्या छोट्या टिप्स वापरा. खास करून बुंदी पाडतानाच आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. पाण्याचं प्रमाण जेवढं बेसन त्याच्या अर्ध पाणी आणि बुंदीचं मिश्रण किंवा बुंदी सोडत असताना तेल मध्यम गरम हवं, गॅस मोठा ठेवायचा आणि झारा थोडासा वर धरायचा, म्हणजे बुंदी व्यवस्थित पडली जाते. जर तेल जर कढईतलं कमी झालं तर बुंदी चपटी होते. इथं माझी पण बुंदी काही चपटी झालेली आहे, कारण शेवटी शेवटी तेल संपत आलं ना, मी वाढवलं नव्हतं ना म्हणून. आणि दुसरं म्हणजे तेल कमी गरम असेल तरीसुद्धा बुंदी चपटी होते, खूप जर खाली पकडलं तरीसुद्धा आकार बदलते. या गोष्टी लक्षात घ्या, आकार कसे का असेना चवीला भारी लागते एवढं मात्र नक्की. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करा, कमेंटमध्ये सांगा की कशी वाटली. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.